बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या ताज्या घडामोडीनं. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणमध्ये घरी आणलेल्या संशयित आरोपीची चौकशी होणार आहे. नोकर आणि कामगारांची चौकशी होतीये. नोकर आणि कामगारांची देखील वैद्यकीय तपासणी होणार आहे. हल्ल्यामागच्या कारणांचा उलगडा होणार का हा आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. सैफच्या घरामधील नोकर आणि कामगार या सगळ्यांचीच या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी होणार आहे. प्रत्येकाची वैद्यकीय तपासणी देखील होईल आणि त्यानंतर तरी या सगळ्या मागचा जो मुख्य सूत्रधार आहे, कोण नेमका या सगळ्या घटनेमागचा सूत्रधार आहे याचा शोध घेण्याचा प्रयत्न होणार आहे. अभिनेता सैफ अली खानवरती झालेला हा जो हल्ला आहे, या हल्ल्यापाठीमागचा नेमका उद्दिष्ट काय होतं, कोणत्या कारणामुळे हा हल्ला झाला, या सगळ्या गोष्टींची तपासणी होतीये.